जगद्गुरु तुकोबारायांचा विचार वैश्विक पातळीवर घेऊन जाणाऱ्या Tukoba Speaks पॉडकास्ट नंबर चौऱ्याहत्तर मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजचा जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग मागील अभंगाप्रमाणेच सज्जनाच्या आणि मार्गदर्शकाच्या मार्गदर्शनाच्या त्याच्या हेतूवर आणि त्याच्या कार्यावर आधारलेला आहे. जगद्गुरु तुकोबारायांचा हा त्यांच्या गाथेतील अभंग क्रमांक एकशे एकतीस हा अभंग असा आहे. बोलतो ते काही तुमचिया हिता, वचन नेनता क्षमा कीजे, वाट दावी तया न लगे रुसावे, अति त्याई जीवे नाश पावे. nimb दिला रोग तुटाया तरी बोभाळिता वरी आतच रे, तुका म्हणे हित देखण्यासी कळे, पडती आंधळे कुपामाची. मार्गदर्शन करणाऱ्या, वाट दाखवणाऱ्या, आपल्याला सन्मार्गावर नेऊन जाणाऱ्या व्यक्तीच्या, व्यवस्थेच्या, संस्थेच्या कुठल्याही मार्गदर्शनावर आपण रुसलं नाही पाहिजे, तर त्यांच्या मार्गदर्शनाचा आपण स्वीकार केला पाहिजे. हे जगद्गुरु तुकोबाराय त्यांच्या या अभंगातून सांगतात. याचं विवेचन असं की पहिल्या ओळीमध्ये महाराज म्हणतात की बोलत होते काही तुमची या हिता, वचन नेनता क्षमा कीजे. तुमच्या हितासाठी मी बोलत आहे, माझा यामध्ये काहीही स्वार्थ नाही आणि हे जे बोलतो आहे यामध्ये माझा दुसरा कुठलाही स्वार्थ नसल्यामुळं फक्त तुमच्या हिताच्या उद्देशानं, अजाणतेपणानं माझ्याकडून जर तुम्ही दुखावले गेला असाल तर माझ्या शब्दाची काय करतो मी माफी मागतो, मला काय करा तुम्ही माफ करा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की वाट दावी तया न लगे रुसावे. महाराज म्हणतात की एक गोष्ट लक्षात ठेवा की वाट दावी तया न लगे रुसावे, अति त्याई जीवे नाश पावे. जो वाट दाखवतो, जो तुम्हाला योग्य दिशा दाखवतो, त्याच्यावर रुसलं नाही पाहिजे, त्याच्यावर रुसून उपयोग नाही. कारण जर त्याच्यावर आपण विनाकारण रुसलो आणि आपण चुकीच्या मार्गाने गेलो तर आपल्या जीवाचा काय होऊ शकतो, नाश होऊ शकतो. म्हणून जरी तुम्हाला दुःख वाटत असेल माझ्या बोलण्याचं, माझं बोलणं तुम्हाला पटत नसेल, तरी सुद्धा काय करा तुम्ही, मला माफ करा, परंतु योग्य मार्गाने चाला. महाराज सांगतात त्या पद्धतीनं जे संत असतात, जे समाजाला मार्गदर्शन करतात, भलेही समाज त्यांच्यावर नाराज होत असेल, पण तरीही गोड बोलून त्यांची माफी मागून सुद्धा पुन्हा त्यांना सन्मार्गावर आणण्याचा प्रयत्न काय करत असतात, संत करत असतात.
संत कबीरांचा एक दोहा याच अर्थाचा आहे. त्यामध्ये संत kabir लिहितात की कबीरा खडा बाजार में लिए lukathi हाथ, जो घर फूके आपना चले हमारे साथ. कबीरा बाजारमध्ये उभा आहे, हातात lukathi टॉर्च घेऊन, उजेडाची टॉर्च. उजेड म्हणजे काय? मार्गदर्शन करणारी, आपल्याला योग्य मार्गाने नेणारी ही जी टॉर्च आहे, ही जी विजेरी आहे, ही जी बॅटरी आहे, हा जो कंदील आहे, हा कंदील घेऊन kabir बाजारमध्ये उभा आहे आणि विनवणी करत आहे की चला तुम्ही माझ्यासोबत. पण कुणाला? जो घर फुंके आपना. स्वतःचं घर म्हणजे आपल्या लौकिक अर्थाचं घर नाही, मीपणा, घमेंड. ही घमेंड जी आहे, हा जो अहम आहे, हा अहम आपल्याला काय करतो? योग्य मार्गाला जाऊ देत नाही. म्हणून महाराज म्हणतात की कबीरा खडा बाजार में लिए lukathi हात, हातात lukathi म्हणजे एक टॉर्च घेऊन, एक उजेरी घेऊन, कंदील घेऊन कबीरा उभे आहेत. आणि ज्याला कोणा आपला अहम जाळलेला आहे, जो मीपणा सोडलेला आहे, त्यानं माझ्यासोबत यावं. तर कबीरजी सांगतात की ज्यानं कोणी आपला अहम सोडला असेल, मीपणा सोडला असेल, त्यानंच काय करावं? माझ्यासोबत यावं. हा मीपणा काय करतो, तर जेव्हा तुम्हाला योग्य मार्गाने जा असं संत सांगतात तेव्हा त्याला राग येतो, त्याला वाईट वाटतं, हे काय मला शिकवायला, मला का कळत नाही, कारण त्याचा अहम तिथं उफाळून वर. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात त्याप्रमाणे आमच्या बोलण्याचा जरी आपल्याला राग येत असला तरी सुद्धा तुम्ही काय करा, योग्य मार्गाने चला, आम्हाला माफ करा. परंतु तुम्ही जर चुकीचा मार्ग सोडला नाही तर काय होईल, तुमचंच नुकसान होईल. अशा पद्धतीनं महाराज या पहिल्या दोन ओळीमध्ये आपल्याला समजावून सांगतात की आपण काय केलं पाहिजे, सन्मार्ग घेतला पाहिजे. मग अशा सन्मार्गांना घेऊन जाणारी जी व्यक्ती आहे, हे व्यक्ती यांच्या सोबत जायला आपल्याला नको वाटतं, कारण आपल्यामध्ये काय होणार असतो, त्यामुळे बदल होणार आणि आपल्याला बदल नको असतो. Rumi, संत Rumi म्हणतात की try not to resist the changes that come your way, instead let life through you. जे जीवनामध्ये तुमच्या चांगले सकारात्मक बदल घडून येणार आहेत त्यांना तुम्ही रोखू नका, तर त्यांना तुमच्या जीवनामध्ये येऊ द्या आणि तुमच्यामध्ये आत्मिक परिवर्तन घडून येऊ द्या. आणि हे जे आत्मिक परिवर्तन तुमच्यामध्ये घडून येणार आहे हे कशामुळे घडून येणार आहे, तर सन्मार्गांमुळे आणि गुरुच्या मार्गदर्शनामुळे हे आत्मिक परिवर्तन आपल्यामध्ये घडून येणार आहे. त्यामुळे आपण या परिवर्तनाचा काय केला पाहिजे, तर आपण या परिवर्तनाचा स्वीकार केला पाहिजे. पुढे महाराज सांगतात की लिंब दिला रोग तुटाया अंतरी, कोभाळीता वरी आत.
तुम्हाला लिंबू दिलाय, कडूलिंब दिलाय, भलेही तो कडू आहे, पण तो कशासाठी दिलेला आहे? तुमचा जो रोग आहे, तुमचा जो आजार आहे, हा आजार दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला लिंबू दिलेला आहे. पण लिंबू कडू लागतो म्हणून तुम्ही खाण्याच्या ऐवजी मी पोटावर लावेन आणि माझं पोटाचं दुखणं बरं होईल असं जर मी केलं तर माझं दुखणं बरं होणार नाही. म्हणजेच संतांची जी संगती आहे, संतांचा जो विचार आहे, हा विचार आपण काय केला पाहिजे, पूर्णपणे स्वीकारला पाहिजे आणि त्याचं काय केलं पाहिजे, आपल्या जीवनामध्ये आचरण सुद्धा केलं पाहिजे. तर संतांचा जो हा विचार आहे, हा विचार काय केला पाहिजे, आपण स्वीकारला पाहिजे, त्याचं आपल्या जीवनामध्ये आचरण केलं पाहिजे. जर आपण आचरण केलं नाही तर त्या लिंबू पोटावर लावल्यासारखा प्रकार होऊन जाईल. आणि म्हणून महाराज म्हणतात की लिंब दिला रोग तुटाया अंतरी, तुमचा आतला रोग घालवण्यासाठी तुम्हाला लिंबू दिलेला आहे. लिंबू म्हणजे कडूलिंब दिलेला आहे आणि तुम्ही जर कडू लागतो म्हणून पोटावर लावलं तर काही उपयोग नाही. आणि तुम्हाला जर उपयोगच करून घ्यायचा असेल तर संतांच्या योग्य मार्गदर्शनाचा आपण स्वीकार केला पाहिजे. tulasidas सुद्धा त्यांच्या रामचरित मानसमध्ये लिहितात की सट सुदरही संत संगती पायी, पारस परस कुधातू सुहाई. सठ सुधरही संत संगती पायी म्हणजे जे वाईट माणसं आहेत ते सुद्धा काय होतात, संतांच्या संगतीमध्ये येऊन सुधारतात, त्यांच्यामध्ये चांगुलपणा वाढीस लागतो. कारण ते काय करतात, संतांचं अनुकरण करतात, त्यांच्याप्रमाणे आचरण करतात. दुसऱ्या बाजूला पारस परस कुधातू सुहाई, पारस म्हणजे असा एक संज्ञा आहे की जी काय करते, लोखंडाला स्पर्श करून त्याचं सोनं. ज्या पद्धतीनं पारस काय करतं, कुधातू असलेल्या लोखंडाला, कठीण असलेल्या लोखंडाला स्पर्श करून सोन्यामध्ये रूपांतरित करतं. अगदी गुरु सुद्धा काय करतात, त्यांच्या उपदेशानं सामान्य असणाऱ्या माणसांचं रूपांतर काय करतात, सोन्यासारख्या ज्ञानी माणसामध्ये. म्हणून महाराज सांगतात त्या पद्धतीनं काय केला पाहिजे, संत संगतीचा स्वीकार केला पाहिजे. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात की तुका म्हणे हित देखण्यासी कळे, पडती आंधळे कुपाशी. महाराज म्हणतात की ज्यांना देखणं आहे म्हणजे ज्याला डोळे आहेत, लौकिक डोळे नाही, तर ज्यांना ज्ञानाचा डोळा आहे, ज्यांना सांगितलेलं समजतं, ज्यांना ज्ञान ग्रहण करण्याची क्षमता ज्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे, अशा लोकांना ज्ञान हे समजून येतं. आणि ज्यांना लक्षात येत नाही हे माणसं डोळे असून आंधळे आहेत, आणि ही आंधळी माणसं काय करतात, कुपामध्ये पडतात, म्हणजेच विहिरीमध्ये पडून नष्ट. jagadvuru तुकोबाराय सांगतात की तुम्हाला योग्य मार्गदर्शन करणाऱ्या माणसाचा मार्ग तुम्ही स्वीकारला पाहिजे, नाहीतर आंधळे ज्या प्रमाणे विहिरीमध्ये पडून स्वतःचा सर्वनाश करून घेतात, तसाच तुम्ही सुद्धा काय करून घ्याल, स्वतःचा सर्वनाश करून घ्याल. जागतिक पातळीवर सुद्धा काही विचारवंतांनी, संतांनी सुद्धा काय केलेलं आहे, अशाच पद्धतीनं समाजाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जगद्गुरु तुकोबारायांच्या विचारापेक्षा वेगळा, थोडासा विरुद्धच विचार सांगणारे robert Frost आहे. त्याने त्यांच्या The Road not Taken या कवितेमध्ये काय सांगितलेलं आहे पहा. Two roads diverged in a yellow wood, and sorry I could not travel both, and be one traveller long I stood and looked down one as far as I could, to where it bent in the undergrowth, then look at the other just as fair, and having perhaps the better claim, because it was grassy and wanted wear. Through as far that the passing there had want them really about the same, and both the morning equally in leaves no step had trodden back. Robert Frost म्हणतात की मी अशा ठिकाणी उभा आहे की माझ्यासमोर दोन रस्ते आहेत. एक रस्ता पूर्ण स्वच्छ आहे, खूप लोक त्या ठिकाणी गेलेले आहेत, आणि एक रस्ता कसा आहे, मळका आहे, त्यामध्ये खूप जास्त काही पाऊल खुणा नाही, त्याने पानं फुलं असं पडून तो रस्ता काय झालेला आहे, मळलेला रस्ता आहे. आणि मला आता मात्र काय करावं लागणार आहे, कोणता तरी एकच रस्ता घेणं भाग आहे, दोन्ही रस्ते मी निवडू शकत नाही, मी कुठला रस्ता निवडावा? जगद्गुरु तुकोबाराय सांगतात त्याप्रमाणे त्यांना जे मार्गदर्शन करतात त्यांच्या मताप्रमाणे रस्ता निवडावा का? परंतु या ठिकाणी कवीला मार्गदर्शन करायला कोणीही नाही. मग कवी काय करतात, तर कवी तो रस्ता निवडतात की जो कोणीही निवडलेला नाही, आणि त्यामुळेच काय होतं, त्यांच्या जीवनामध्ये बदल होतो, सकारात्मक बदल होतो आणि एक नवीन मार्ग तयार होतो. हा मार्ग फक्त कवीलाच नाही, तर कवीच्या नंतर जे जे कोणी त्या रस्त्यावरून येणार आहेत त्या सर्वांसाठी सुद्धा एक नवीन मार्ग त्या ठिकाणी काय होतो, तयार होतो. आणि अशा पद्धतीनं जगद्गुरु तुकोबारायांच्या विचारापेक्षा थोडासा विरुद्ध बाजूचा जरी विचार असला तरीही दोन्ही विचारांची साम्यता म्हणजे हे आहे की आपण काय केलं पाहिजे, आपल्यामध्ये जे ज्ञान आहे, मग ते भलेही गुरुच्या माध्यमातून आलेलं ज्ञान असेल किंवा आपण स्वतःच्या प्रज्ञेनं विचार करून चिंतनातून प्राप्त केलेले जे ज्ञान असेल, ह्या ज्ञानाचा वापर करून आपण काय केलं पाहिजे, योग्य निर्णय घेतला पाहिजे. आणि या कवितेच्या शेवटच्या ओळीमध्ये robert Frost लिहितात की two roads diverged in a wood and I took the one less traveled by and that has made all the difference. आणि या शेवटच्या ओळींमध्येच या कवितेचा मतितार्थ आहे की जो कुणी घेतलेला नाही तो मार्ग आपण निवडला पाहिजे, कारण आज आजपर्यंत ज्याच वाटेनं सगळे गेलेले आहेत तीच वाट जर आपण चोखाळली तर आपल्याला नवीन काही शोध किंवा मानवजातीच्या हिताचं काही आपल्याला करायचा येणार नाही. आणि जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा ही जी कर्मकांडाची चातुर्वर्ण्यवादी मळलेली जी वाट होती, रुळलेली जी वाट होती, ती वाट सोडून भक्तीची, चिंतनाची, समतेची, मानवतेची, प्रेमाची नवीन वाट शोधली. आणि एका अर्थाने robert Frost म्हणतात त्याप्रमाणे I have chosen the road which was not taken. दुसऱ्यानं कोणीही घेतलेला हा मार्ग नव्हता, हा मार्ग त्यांनी घेतला. भलेही संत परंपरेने त्यांना तो मार्ग दिलेला होता, संत परंपरेच्या काही पाऊल खुणा होत्या, परंतु प्रस्थापित धर्मव्यवस्थेच्या ज्या खुणा होत्या त्या खुणा मात्र प्रचंड अशी रुळलेली वाट होती. ही वाट मात्र लेस ट्रॅव्हल होती, फारच कमी लोक त्याच्यावरून गेले होते. अगदी ज्ञानेश्वर महाराज असतील, एकनाथ महाराज असतील, नामदेव महाराज असतील, अशा काही मोजक्याच लोकांनी रुळवलेली ही पायवाट होती. ही जगद्गुरु तुकोबारायांनी घेतली आणि आपला विचार त्यांनी, मानवतेचा, प्रेमाचा विचार त्यांनी सगळ्यांसमोर ठेवला. अगदी अनंत फंदी ही सुद्धा या रोड not टेकनच्या अतिशय उलट म्हणतात की बिकट वाट ही वही वाट नसावी, धोपट मार्गा सोडू नको, परंतु धोपट मार्ग सोडल्याशिवाय नवीन ज्ञानाची क्षितिज उघड होत नाहीत. हे robert Frost यांनी जसं सांगितलं आहे त्याच पद्धतीनं जगद्गुरु तुकोबाराय नवीनच मार्ग घ्यायला सांगतात. मात्र तो मार्ग कसा घ्यायचा आहे तर संतांच्या किंवा गुरुच्या मार्गदर्शनातून घ्यायचा आहे. हा robert Frost आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या विचारामध्ये फरक आहे. दोन्ही विचार त्यांच्या त्यांच्या ठिकाणी सुंदर आहेत आणि काळानुरूप चपकल आहेत. आणि आपल्या या जगद्गुरु तुकोबारायांच्या वैश्विक चर्चेच्या या पॉडकास्टमध्ये आपण या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये. जय तुकोबाराय, रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय. ले.